की या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोणतीही कामं असू देत, मी निवडून आल्यानंतर एका वर्षामध्ये पूर्ण करणार आहोत. दादा धन्यवाद. तुमच्यासारखा नेता या आमच्या कोकणाला लाभलेला आहे, महाराष्ट्राला लाभलेला आहे. विनायक राऊत, आपण गेले 10 वर्ष या जिल्ह्याचे नेतृत्व करत होतात खासदारकी म्हणून. आपण विरोध होतात, पण या खासदारकीमध्ये आपण किती कामं केली, जनतेला किती न्याय दिला, कोणत्या प्रकारचा आपण विकास काम केलं, किती कारखाने आणले, किती उद्योग आणले, हे एकदा जाहीर सभेमध्ये सांगा. आम्ही सर्व तुमचा मान राखू. पण मला वाटतं की या खासदारांनी गेले 10 वर्ष 1 रुपयाचा निधी सुद्धा या जिल्ह्यामध्ये खर्च केला नाही. मी या ठिकाणी जास्त वेळ घेत नाही, राणेसाहेब आलेले आहेत. मी परत एकदा आमच्या सर्व जनतेला सांगेल की लोकसभेमध्ये नेता कसा हवा असा, आता सन्माननीय राणे साहेबांसारखा नेता आपल्याला निवडून द्यायचा आहे. तर येणाऱ्या 7 तारखेला आपल्याला कमळावरती बटन दाबून त्यांना विजयी करायचं आहे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने दादासाहेब आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.